नमस्कार मंडळी, मी आहे मनोहर कलमकर आणि तुम्ही पाहताय आमचा channel Manohar Kalamkar travels and blog. मंडळी, आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, गणपतीच्या सणाला आणि गौराईच्या सणाला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी लागणारा, गौराईला सजवण्यासाठी लागणारा जो बांबूचा सांगाडा असतो तो कसा बनवतात तो आता तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल.
अहो चहा घ्या. चहा आणलं काय?
मला
नको का?
अगं नको चहा.
तिकडे गेलं कलक पडायला काय गडबड झाली का काय?
काम करतोय मी इथे. काम करतोय.
कामाची कोणतरी आहे. अहो नको आई करू.
ही आमची मोठी वहिनी, सर्वात मोठी कलमकरांच्या खानदानीमध्ये सर्वात मोठी वहिनी.
हा. मोठी.
आणि हे आमचे मोठे बंधू. तर मंडळी, आमच्या कोकणामध्ये गौरीला सजवण्यासाठी सुरुवातीला जो बांबूचा, म्हणजे कोकणात त्याला कलक बोलतात, त्या कलकाचा सांगाडा कसा बनवतात त्याची आता प्रोसिजर चालू आहे. आणि हे आमचे मोठे बंधू सुरेश कलमकर हे आता हा सांगाडा पूर्ण बनवणार. गावातल्या 3-4, 4-5 गौरी आहेत, त्या प्रत्येकीचा सांगाडा बनवून प्रत्येकाला देतात. तर तो आता कसा बनवतात तो तुम्हाला दाखवण्यात येतो आहे. सुरुवातीला एक कलकाचा बांबू असा तोडून आणतात, त्याला बरोबर मधोमध असा दोन भाग करतात, त्याचे पिंजकतात त्याला, आणि त्याच्यानंतर मग त्याचे पुढचं काम चालू करतात. सुरुवातीला असा हा बारीक असा पातळ असा करून घ्यायचा असतो बांबू, एकदम कामटीसारखा, आणि असा वाकवून बघायचा. जेवढा त्याच्यात लवचिकपणा असेल तो बांबू गौरीसाठी अतिउत्तम असतो.
माझी बॉडी नाही.
द्या कुठली काढतात ना, तिथंच ठेवतात. कैलास.
आला.
त्याचे व्हिडिओ काय?
पद्या! ए पद्या!
ह्याला काय झाला पण?
नवा कुठं आहे? अरे एवढं कुठे गेला ना?
तो किती वाजता बोलला? वाट मला बोलला अर्धा तास लागेल, मग मी म्हटलं आपलं नाश्ता बिस्ता आरामात झाला.
पण भारी होतं, बरं आहे का?
तर मंडळी कोकणची लोकं आहे ना, कोणताही काम सुरू करण्यापूर्वी आपल्या पानाचा बटवा किंवा पानाचा डबा, पान सुपारी खाल्ल्याशिवाय ना कोणतंही काम सुरू करत नाही. पान सुपारी खाऊन झाल्यानंतर कामाला सुरुवात करणार. आता बघा, हे खाल्ल्यानंतर कामाला सुरुवात करणार सांगाडा बनवायला गौराईचा. गौराई येण्यापूर्वी 2 दिवस अगोदर हे सांगाडे बनवले जातात. त्याच्यानंतर मग ह्याला या सांगाड्यावरती मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की चिरडा असतो, हा चिरडा ह्याच्यावर बांधला जातो. त्याच्यानंतर साडी ह्याच्यावर नेसवली जाते. असा वेगवेगळ्या प्रकारचा ह्याला डेकोरेट केला जातो गौराईच्या सांगाड्याला. कोकणात गौराईला बसवण्यासाठी प्लास्टिकची खुर्ची अजिबात वापरली जात नाही, त्यासाठी ती लाकडीच खुर्ची असावी लागते.
तुला एक माणसाने विचारायला सांगितलं, सगळ्या पोरांना मी बोलवीन आपल्या आणि आरती
कोणी?
अरे होय, तू पण येशील ना?
पोरं बाबू.
हो.
सांगत आलोय.
मामाकडे गाडी.
मामा काढीला.
ते मला घेऊन जा ना. आम्हीच आहे. का तुझ्या डोळे काय उलटी होत काय थोडं
हं?
नाही, झोपत काय नाही.
हो, तुझा पण.
झोपेत कोण पडत नाही ते. कारण डोळ्या उलटी होत. आणि बसून उठवत नाही अजिबात. असं आहे.
आणि ते आणि कुठून काय नाही,
आपण तर तुझं आपण काय बसून.
आपण इथेच होतो.
हो, आपण तर बसून करतो.
किलोमीटर लागलो होतो.
पाऊस निघाल्यावर निघाला काय? हो.
मुंबईच्या माणसांना पाऊस सहन होतो.
नाही.
तर मंडळी अशा तऱ्हेने हा गौराईचा सांगाडा एकदम तयार करण्यात आलेला आहे. आमचे मोठे बंधू सुरेश कलमकर यांनी हा सांगाडा बनवलेला आहे. तर मित्रांनो, सांगाडा पूर्ण तयार झालेला आहे. अशा तऱ्हेने खुर्चीवर ठेवून उभा करून त्याला नंतर मग रात्री सगळी मंडळी जमा होतात आणि त्याला चिरडे वगैरे लावून नंतर मग त्या गौरीला सजवली जाते. तर अशा प्रकारे खुर्ची वापरली जाते खेडेगावामध्ये, कोकणामध्ये गौरीला सजवण्यासाठी किंवा बसवण्यासाठी. आणि खास करून लाकडी खुर्चीच वापरली जाते, कुठल्याही मेटलची खुर्ची वापरली जात नाही गौरीला बसवण्यासाठी किंवा सजवण्यासाठी. तर मंडळी सर्वात प्रथम गौरीला सजवण्यासाठी चिरडे आणले जातात समोर. ते चिरडे व्यवस्थित तीन भागामध्ये, बराबर तीन भागामध्ये बांधले जातात. त्याच्यानंतर ते सांगाड्यावरती बांधले जातात आणि त्याच्यानंतर वरती साडी नेसवली जाते.
अरे काय तू बघत पण नाही कुठं काय तो काय?
तर गवर सजवताना साडी किती सोडायची, किती ठेवायची, किती तिच्या निऱ्या पाडायच्या ह्याची एक टेक्निक आहे, एक वेगळी पद्धत आहे. तर ती साडेसात हात लांबीला 7.5 हात घेतात असे मोजून. ते फुटपट्टी किंवा मीटरपट्टी लावून ते असं मोजत नाही, डायरेक्ट अंदाजे 7.5 हात असे लांबीला साडी बराबर मोजून घेणार. त्याच्यानंतर मग त्याच्यावरती निऱ्या पाडणार आणि त्या निऱ्या पाडण्यासाठी ते 7.5 हात लांबीला साडी ते मोजून घेतात. गौरीसाठी साडीसुद्धा एकदम नवीन कोरी बाजारातून आणतात आणि त्याचाच वापर करतात. आता बघा निऱ्या पाडायचं काम चालू आहे. जेवढे हात मोजून घेतले तेवढं आता ते त्याच्या साडीवरती निऱ्या पाडणार आणि त्या निऱ्यामध्ये आतमध्ये फुलं वगैरे सजवणार.
ते अशी फिरवायला लागत रे.
काय?
मग हा ठेव.
तर गौराईच्या सांगाड्याला आता चिरडे बांधायचं काम सुरू झालं आहे. हे बांधून झाल्यानंतर वरती साडी नेसवली जाईल. तर मंडळी, सांगाड्याला चिरडे बांधून झालेले आहेत. आता ह्याच्यावरती साडी नेसवली जाईल.
हो, लक्ष ठेव घड्या, कुठला देशील मधला तो.
मी मगाचपासून सांगितलं, मोठा असेल ना हा ठेवायला.
हा तो
अरे लांब लांब असतात ना चिरड, ते एक साईडला करायचा, मधला लांब लागतो.
घ्या घ्या, तुम्ही हिशोबाने घ्या.
झाला सोडायला परत
तुम्हाला घेऊ याच्यात? कुठला नाही, कुठला कुठला विषय होता? मेंढाचा काय?
फोटो नको बघू, तर रेकॉर्डिंग करशील तू, मला माहिती आहे.
बकरा चालत नाही आम्हाला, मेंढा चालतो. आम्हाला बकरा चालत नाही, मेंढा चालतो.
त्याला पैसे देतो, 300 रुपये रिक्षाचे द्यायचे ते त्याला देतो. रस्त्याला काय लाईट आहे काय एवढं दापोलीतून येतं.
आणि आता पावसा पाण्याचं
ते नंतर जाईल ना 8:30च्या नंतर मी
इकडे खाली कसा टांगा उतरा लागतो ना खाली. इकडे कसा रस्ता आहे ना,
तेजलला वरात तेजलचा काय काढतच नाही.
इकडे पाय सरायचा नाही, इकडे पाय सरायल असं आहे ना.
हा, तो उकल उकल काढायला होती, कानातलं आहेत ते.
ते बोलून मी कधीच मरणार नाही. तुम्ही सगळी मराल, मी मरणार नाही कधीच.
ते आणा काय? घेतली काय काय 10 रुपये गेले का दिली?
आणि जाऊ
खरोखर खरोखर तुम्ही ना खरोखर माणसा.
अहो, मुद्दा बोलती ती. मग गाठ नाही मारायची. एवढं हायपर कशाला व्हावं?
कोणाला काय वाटेल?
ते मुद्दा
लोकांना माहितीये तुम्ही खरंच ते
ती येत नाही म्हणून.
ओ भाऊजा, ते तशीच.
निरा काढून घे. ह्याला घे, मधल्याला घे. जास्त झाला.
मग आता कशाला
गेल्या वर्षी तो ना खड्डा झाला. पाण्याला आकुड आहे तो. पाण्याला आकुड आहे.
हे घेऊया. आमचा आव्या चाय घेऊन आलाय.
हे बघ, हे बघ भाऊजी, हे दोन कर. मस्त रशी आहे.
तुम्हाला पाहिजे काय घ्या.
बांधा.
काढल्या द्या, मापाच्या काढल्या द्या.
उजेड कोण नाही रे.
तू मोबाईलच्या उजेड फुल कर ना.
हा 7.5 आहे. आणखीन वाढवायचं असेल तर वाढवू शकतो.
7.5 बरोबर.
पाना बाकी आली होती.
या झालेलं आहे.
बस बस
बस बस बस.
इकडे इकडे बस.
कोण नाही मी.
कोण कोण आलाय जरा घेऊ द्या ह्याच्यामध्ये. मध्ये घ्या, मध्ये घ्या.
तालुका बरोबर आली कंपनीशन बरोबर आहे, पण दर वर्षाचा लक्षात नाही नाही.
लालवाले ती वडणे घ्या ना. वडणे कुठे गेले लालवाले?
आहेत ना. घरी येऊन ठेव.
थोडंसं घेतलं, घेतलं.
बसवले कुठं?
पुरत नाही म्हणून आपण ते टाकू.
तो कुठली लांब असेल ती घेतील. ठेव.
अजून उद्या आपल्याला.
नाही, चुरली होती ना खाली.
डिस्प्ले गेला, टच गेला, पण टच गेलाय, टच गेलाय.
ठीक आहे. ठीक आहे, ठेव. हो, जय. सांगितले?
आता हा घेऊन असा पद्धत जाऊन परत असा येऊन तिकडे फिरू.
हा, दे गं.
बघा कसं हे आधी नको, आधी नको हे. थांबा, मला दाबाजी अजून.
आम्हाला वरती आहे. हा, आण.
वरती लाव. हा हा जरा सोड, हा सोड, हा हा सोड. हा, बस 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 बस. थांबा, वरती धरून ठेव. हा वरती लावतो तुला. हे लांबून कशी पाहिजे ती. बस ना अशी.
ओके, बाय.
हा.
बाय.
हा, दे पुढचा.
नेमकं झाला. अरे, गळते खाली.
बरोबर, खाली खड्डा पडतो. लोड पडला.
त्या आधी ठेवून बघा मग काय.
ते थांब, मी सुट्टे ठेवतोय.
हा, मग.
लागेल घाला, आम्ही वर येतो.
हा माझी तर ठेवून द्या.
लय नको खाली वरती घालायचं.
तर मंडळी, अशा तऱ्हेने कोकणामध्ये गौराई मातेला सजवली जाते आणि तिला वेगवेगळे आभूषणं घालून अतिशय सुंदर असा तिला मेकअप केला जातो. तर मंडळी, हे सगळी प्रोसिजर बघितल्यानंतर तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.